Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. Vishwa 24 News Akkalkot प्रतिनिधी हनुमंत घोदे. जागतिक महिला दिनाच्या औचित्य साधून अटल प्रतिष्ठान अक्कलकोटच्या वतीने शहरातील उत्कर्ष नगर येथे नारी सन्मान सोहळा आयोजित करण्यात आले होते. सदर सोहळ्याच्या अंतर्गत दीनदयाळ उपाध्याय नागरी रोजगार योजना संबंधित रोजगार माहिती मेळाव्याचे आयोजन देखील करण्यात आले होते. तसेच समाजातील अनेक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचे सन्मान पार पडले. सदर कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमा पूजनाने करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून अक्कलकोट आमदार सचिन दादा कल्याणशेट्टी यांचे धर्मपत्नी सौ शांभवीताई कल्याणशेट्टी, भाजपा महिला मोर्चाचे तालुकाध्यक्ष सौ सुरेखा होळीकट्टी, उमेद आयामाचे सौ शैला केशवदास, NUM सहाय्यक प्रकल्प अधिकारी चंद्रकांत धेंडे साहेब आणि प्रतिष्ठानचे अध्यक्ष शिवशंकर स्वामी, माजी नगरसेविका सौ भागुबाई कुंभार, माननीय नगरसेविका सौ पूजा राठोडताई यांच्या शुभ हस्ते प्रतिमेचे पूजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात प्रास्ताविक मनोगताने सुरू झाले. अटल प्रतिष्ठानच्या माध्यमातून महिलांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी आज महिला दिनाचे औचित्य साधून महिलांसाठी रोजगार माहिती मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. सदर कार्यक्रमाच्या माध्यमातून महिलांच्या बचत गटांना सरकारकडून दिले जाणारे कर्ज उपलब्ध करून महिलांना सक्षम बनवण्याचे मानस आहे, असे मत शिवशंकर स्वामी यांनी प्रास्ताविक मनोगतात बोलत होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी असलेले सौ शांभवीताई कल्याणशेट्टी यांनी आपल्या मनोगतात बोलत असताना महिलांसाठी सदर कार्यक्रम आयोजित करून महिलांचे कृतज्ञता व्यक्त केल्याबद्दल मी प्रथमतः अटल प्रतिष्ठानचे अध्यक्ष शिवशंकर स्वामी आणि प्रतिष्ठानच्या सर्व सदस्यांचे आभार मानते. अंत्योदयाच्या दिशेने अटल प्रतिष्ठानचे वाटचाल सुरू आहे. महिलांनी आत्मनिर्भर बनून उद्योजकाकडे वाटचाल करीत राहावे, त्यासाठी आमच्या विवेकानंद परिवाराच्या वतीने उद्योजक महिलांना मदत केली जाईल, असे मत शांभवीताई यांनी आपल्या मनोगतात व्यक्त केले. तसेच सौ सुरेखाताई यांनी महिलांना आत्मरक्षण, उद्योग आणि विविध क्षेत्रात आपले स्थान निर्माण करून समाजापुढे आदर्श निर्माण करावे, असे आपल्या भाषणात बोलत होते.
रोजगार मेळावा शिबिरास मार्गदर्शन करण्यासाठी आलेले पंचायत समिती उमेद विभागाचे समन्वयिका सौ शैला केशवदास यांनी महिलांना रोजगारविषयक माहिती दिले. महिलांनी बचत गट स्थापन करून गृह उद्योगाची सुरुवात करावी, त्यासाठी शासनाच्या उद्योग कर्ज योजनेत सहभागी होऊन त्यांचा लाभ घ्यावा असे आवाहन मार्गदर्शनात केले. अक्कलकोट नगर परिषदेचे NULMचे प्रकल्प सहाय्यक अधिकारी श्री चंद्रकांत धेंडे यांनी नगरपालिकेच्या अंतर्गत महिला संबंधित योजनेची माहिती आपल्या भाषणात दिले. महिला बचत गटास अर्थसहाय्य करण्यात येत असून त्या माध्यमातून 10,000 ते 2 लाखापर्यंत कर्ज दिले जात आहे. याचा फायदा गरजू आणि उद्योजक महिलांना लाभ घ्यावा असे आवाहन केले. नारी सन्मान सोहळ्यामध्ये सामाजिक, शैक्षणिक आणि अनेक क्षेत्रात कार्य करणाऱ्या सौ महानंदा उडसान, सौ राजश्री पडवळकर, जकापूरचे सरपंच सौ आळगीताई, सौ उत्तरा जाधव, सौ कांचन लोके, सौ सोनाली यादव, सौ प्रियंका यादव, अमीन बागवान यांचे शॉल आणि वृक्ष देऊन सन्मान करण्यात आले. सदर कार्यक्रमात सुनंदा तेली, राजश्री कळशेट्टी, रूपा आळगी, वनम्मा कळशेट्टी, शशिकला कळशेट्टी, शांता बाके, भोदले, मलवे, मुजावर, पाटील, बिराजदार, अचलेर आणि परिसरातील अनेक महिलांनी सहभाग घेतला. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महादेव बिराजदार, अजय साखरे, प्रसन्न गवंडी, राहुल वाडे, अमर कळशेट्टी, धनराज पाटील, विश्वजित हिरेमठ, तम्मा हिरियाल, लक्ष्मीकांत पाटील आदींनी परिश्रम घेतले, तर विशाल बावडे यांनी आभार मानले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.